नमस्कार. आता येत आहे अमावस्या. अमावस्येला जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, कलह भांडणे होत असतील, त्याचबरोबर तुमच्या वाहनांचा सतत छोट मोठा अपघात होत असेल तर तुम्ही नारळ उतारा कसा करावा, आपल्या घरात सुख शांती समृद्धी लक्ष्मी कायम नांदो यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. चला तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर बघा, अमावस्या प्रारंभ बुधवारी उत्तर रात्री 2:28 सुरुवात होत आहे. ती गुरुवारी 24 तारखेला म्हणजे उत्तर रात्री 12:40 आहे. या दिवशी गुरुपुष्पामृत योग देखील आहे. आता बघा, अमावस्येला प्रत्येकाच्या घरात वादविवाद, कलह, कटकटी होत राहतात. तर आपलं घर शांत असावं, घरात आपल्या प्रत्येक माणसाचा एकोपा असावा, आपल्या मनात कोणाविषयी द्वेष नसावा, प्रत्येक दिवस सुखाने, समाधानाने आणि शांततेने माणसाला जगता यावं यासाठी प्रत्येकजण धडपड करत असतो. पण बघा, काही कारणाने आपल्या घरात भांडणाचे काही मूळ नसताना सुद्धा आत्तापर्यंतचं वातावरण सगळं ठीक होतं आणि अचानक असं काय झालं की घरात भांडणे झाले, वादविवाद होतात, एकमेकांचं एकमेकांसोबत घरातल्या व्यक्तींचं पटत नाही. तर बघा, आपण काय करावं की जेणेकरून आपल्या घरात सुख शांती लक्ष्मी चिरकाल टिकेल. बघा, काय करायचं आहे तुम्हाला, पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला देवघरात बसायचं आहे आणि तुम्हाला 11व्या कालभैरव अष्टक हे म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक 11व्या पठण केल्यानंतर तुमच्या हातातील जी काही पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला ती थोडी थोडी टाकायची आहे. तुम्हाला हा उपाय तुम्ही दररोज केला तरीसुद्धा चालेल, पण खास करून हा उपाय अमावस्येला नक्की करा. तुमच्या घरातील जी कोणती वाईट शक्ती आहे ती बाहेर जाणार आहे, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाणार आहे आणि तुमच्या घरात सुख शांती समृद्धी चिरकाल टिकणार आहे. तुमच्या घरात एकोपा सुद्धा राहणार आहे. आता बघा, उपाय दुसरा, जर अमावस्येला तुमच्या घरात सतत वाहनांचा छोटा मोठा अपघात होतोय, तुम्ही एकदम व्यवस्थित चाललाय, काहीच कारण नाही तरीसुद्धा जर हे तुमच्यासोबत सतत तेच तेच घडतंय तर हा उपाय तुम्ही नक्की करा. काय करायचं आहे तुम्हाला बघा, अमावस्येच्या दिवशी तुमच्या वाहनांचा नारळ उतारा करायचा आहे. तर तो नारळ उतारा कसा करावा मी सांगते ऐका. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ सोलून शेंडीत गाडीकडं करायची आहे, म्हणजे तुमची टू व्हीलर गाडी असो किंवा फोर व्हीलर, त्या गाडीकडं करायची आहे. आणि तुम्हाला 11व्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला तो नारळ उतारा करायचा आहे. म्हणजे तो नारळ ओवळून घ्यायचा आहे आणि तो नारळ फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतरनं त्याचा प्रसाद म्हणून तुम्हाला खायचा नाही किंवा कोणत्याही व्यक्तीला तो द्यायचा नाही. तो फोडलेला नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. मग तुम्ही तो कचरा कुंडीत टाकला तरीसुद्धा चालेल, पण तो प्रसाद म्हणून ग्रहण करू नका आणि तो कोणाला देऊ नका. त्याचबरोबर तुम्ही एखादा व्यवसाय करताय, धंदा करताय आणि खूप छान चाललंय तुमचं, पण अचानकच जर तुमचा व्यवसाय कमी झाला, तुम्ही जो कोणता धंदा करताय त्यात तुम्हाला अपयश यायला लागलं, तर समजून जा कोणाची तरी तुम्हाला नजरदोष झालेली आहे, म्हणजे तुमच्या व्यवसायाला कोणाची तरी नजर लागली, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, सेम असाच तुम्हाला नारळ उतारा करायचा आहे. तुमचं दुकान असेल तर तो दुकानावरून 11 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला नारळ उतारा करायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर तो फेकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ हातपाय तोंड धुवायचा आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही वाहनांचा नारळ उतारा करता त्यावेळेस तुमचं वाहन चालू पाहिजे. म्हणजे बघा, काही लोकांना सवय असते की गाडी तुमची बंद ठेवता आणि तो नारळ उतारा करता, तर तसं करू नका. त्याआधी तुम्हाला तुमचं वाहन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तो नारळ उतारा करायचा आहे. नारळ उतारा करताना तुम्हाला तुमचं वाहन चालू ठेवायचं आहे. आता बघा, तुमचा एखादा व्यवसाय आहे, समजा तुम्ही किराणा दुकान चालवताय, तर तुम्हाला त्याच्यासाठी नारळ उतारा करायचा आहे. मग तुम्हाला ते दुकान चालू ठेवायचं आहे, म्हणजे बंद करून नारळ उतारा करायचा नाही, चालू ठेवून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला नारळ उतारा करायचा आहे. तो नारळ फोडायचा, फेकून द्यायचा आणि स्वच्छ हातपाय तोंड धुतल्यानंतरच तुम्हाला पुन्हा दुकानात प्रवेश करायचा आहे. असंच तुम्ही तुमच्या घरात सुद्धा करू शकता. म्हणजे आपल्या घरात सुद्धा बघा, नजर लागली आपण म्हणतो, सततचा दवाखाना, होणारे छोटे मोठे अपघात, सतत भांडण, म्हणजे किरकोळ किरकोळ गोष्टीवरून वाद होतात, तर तुम्ही घरात सुद्धा सेम असाच नारळ उतारा करू शकता. बघा, अमावस्या आली म्हणजे घाबरण्याचं काहीही कारण नाही, तरीसुद्धा आपल्या मनातील शंका आणि असं होतं, काही वेळेला होतं, तर तुम्ही असा हा नारळ उतारा करू शकता. काही वेळेला काय होतं बघा, घर एकदम व्यवस्थित असताना एखादी व्यक्ती घरातून येऊन गेल्यानंतर अचानक घरात भांडणे होतात, वादविवाद होतात. मग आपण काय म्हणतो, हा माणूस येऊन गेला त्यामुळे हे असं झालं, हा असं होऊ शकतं. काही वेळेला काय होतं, आपलीच माणसं, आपल्या नात्यातली माणसं छान छान गोड गोड बोलतात आपल्याबरोबर, पण त्यांच्या मनात आपल्याविषयी काय कपट आहे, काय त्यांच्या मनात आपल्याविषयी काय शिजत आहे, काय विचार आहेत हे आपल्याला कळत नाही. त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा असा नारळ उतारा तुमच्या घराचा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही दररोज स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोजचे 3 अध्याय नक्की पठण करा आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं सुद्धा तुम्हाला पाठ करायचं आहे. आता बघा, जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ केली तरीसुद्धा चालेल, पण दररोज 1 ते 3 अध्यायाचं तुमच्या घरात पठण झालंच पाहिजे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्या घरात श्रीसुक्तासुद्धा पठण झालंच पाहिजे. तसेच कालभैरव अष्टक दररोज तुम्ही तुमच्या घरात एकदा तरी म्हटलं पाहिजे. आता बघा, कालभैरव अष्टक नक्की कधी म्हणावं, तर तुम्ही सायंकाळी 8 वाजता 8च्या पुढे म्हणला तर अतिशय छान. जर तुम्हाला वेळ नसेल, तुमच्या घरात कामाची काही धावपळ असेल तर तुम्ही दिवस मावळल्यानंतर कालभैरव अष्टक म्हणलं किंवा तुम्ही मोबाईलला लावून दिलं तरीसुद्धा चालेल. कारण बघा, बाहेरील वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. खूप छान अनुभव येतात. तुम्ही कालभैरव अष्टक नक्की म्हणा. तर हे छोटे छोटे उपाय तुमच्या घरात दररोज आणि अमावस्येला नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.